मित्रांनो, मी माझ्या तरुण वयात लोकांसोबत बोलायला घाबरायचो. माझे खूप कमी मित्र होते, कारण मी दुसऱ्यांना भेटायला खूप घाबरायचो. आणि ज्या प्रकारे आज मी या व्हिडिओ बनवत आहेत, तर ही म्हणजे माझ्यासाठी एक अशक्य अशी गोष्ट होती. मला स्वतःचाच आवाज आवडत नव्हता. मी एक introvert तर होतोच, सोबतच माझ्यात आत्मविश्वास पण खूप कमी होता. नव्या जागेवर जायला, नव्या लोकांना भेटायला मला खूप भीती वाटायची. सोशल बॉन्डिंगच्या हिशोबाने लोकांना 3 कॅटेगरीमध्ये विभागले जाऊ शकते: introvert, ॲम्बिवर्ट आणि एक्स्ट्रोवर्ट. introvert ते असतात जे लोकांसोबत खूप कमी बोलतात किंवा बोलतच नाहीत. अशा प्रकारची माणसे अनेकदा एकटे राहणे पसंत करतात आणि त्यांचे खूप कमी मित्र असतात. एक्स्ट्रोवर्ट हे पार्टी करणारी, मज्जा मस्ती करणारी माणसं असतात. यांना दुसऱ्यांसोबत बोलणे आणि मिसळणे खूप आवडते. यांचे भरपूर मित्र असतात आणि हे एकटे असले की खूप कंटाळतात. या दोघांच्या मध्ये जे येतात ते आहेत ॲम्बिवर्ट, जे कधी कधी एकटे पण राहतात आणि कधी कधी दुसऱ्यांसोबत पण राहणे पसंत करतात, जे मी आज आहे. तर आजचा हा व्हिडिओ आधारित आहे फक्त introvertसाठी. तुम्ही भलेही किती पण हुशार असाल, पण एक वेळ अशी पण येईल की त्यावेळी तुम्हाला दुसऱ्यांसोबत बोलावंच लागेल आणि त्यांच्यासोबत मिळून काम पण करावं लागेल. यामुळे मी आज introvert असलेल्या लोकांसाठी 5 कम्युनिकेशन टेक्निक्स सांगणार आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला 5 टेक्निक्स अजून मिळतील, ज्या मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. तर चला सुरुवात करूया. Number 1, get out of your comfort zone. Introvert हे जास्तीत जास्त एकटे राहतात, त्यामुळे गर्दीच्या आणि घोळक्याच्या ठिकाणी त्यांना चांगले नाही वाटत. जेव्हा तुम्हाला दुसऱ्यासोबत असल्यावर अनकम्फर्टेबल वाटत असेल तर ही गोष्ट खरी आहे की तुम्ही त्यांच्यासोबत चांगले बोलूच शकणार नाहीत. अँझायटी ऑफ फिअर आपल्या बोलण्याच्या शक्तीला संपवून टाकते. तुमच्यासोबत कधी ना कधी हे झाले असेल की तुम्ही परीक्षेला गेलेत आणि तुम्ही जे वाचले आहे ते विसरून गेले आहेत, किंवा कधी भाषण द्यायला चालले आहेत आणि तुम्ही तुमचे भाषणच विसरून गेले आहेत. असे यामुळे होते की तुम्ही त्यावेळी घाबरलेले असतात. यामधून बाहेर निघण्यासाठी तुम्ही साधं सोपं दुसऱ्यांना भेटणं सुरू करून द्या. तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर निघण्यासाठी तुम्ही काहीही मजेशीर आणि सोपे काम करू शकता. उदाहरणासाठी, आता तुम्ही कधी कपडे विकत घेण्यासाठी जाणार तेव्हा दुकानदाराकडे 10% डिस्काउंट मागा. आता तो देईल किंवा नाही देणार, पण तुम्ही मागायची हिंमत तर करा. किंवा तुम्ही दुसऱ्यासोबत बोलत असणार तेव्हा त्यांच्या डोळ्यांकडे बघा. यासोबतच पापण्या पण मिटकत राहा, म्हणजे समोरचा तुम्हाला विचित्र नाही समजणार. जास्त पण डोळे मिचकवू नका, म्हणजे तुम्हाला समोरचा मूर्ख नाही समजणार. बस फक्त नॉर्मल त्याच्या डोळ्याकडे बघत राहा. हे ऐकायला सोपे वाटते, पण जेव्हा तुम्ही हे असं करणार तेव्हा तुम्हाला समजेल की अनोळखी व्यक्तीसोबत बोलताना त्यांच्या डोळ्यात एकटक बघत राहणे खूप अस्वस्थ करणारं आहे. यासाठी कॉन्फिडन्स हवा. जेव्हा तुम्ही हे करणार तेव्हा तुमच्यात कॉन्फिडन्स हा आपोआप येऊन जाणार. या साधारण एक्सरसाइजने तुमच्या इंटरपर्सनल स्किल पण सुधारतील आणि तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून पण बाहेर निघाल. तुमचे सर्वात पहिले ध्येय असले पाहिजे लोकांच्या मध्ये कम्फर्टेबल होणे.
कारण की जेव्हा तुम्ही कम्फर्टेबल होणार तेव्हा तुम्ही समोरच्याला कम्फर्टेबल असल्याची जाणीव करून द्याल. जेव्हा तुम्ही समोरच्याला ही जाणीव करून द्याल तेव्हाच तुम्ही समोरच्यासोबत चांगले बोलू शकाल आणि तो तुमच्यासोबत चांगले बोलू शकेल. Number 2, get some topics to talk. Introvert बोलताना हे विसरून जातात की त्यांना नेमके काय बोलायचे आहे. ते काही लोकांसोबत बसून राहतील, पण त्यांना बोलण्यासाठी काही विषयच नाही मिळणार. ते सर्वांसोबत बसून त्यांचे बोलणे ऐकत बसतील, पण त्यांना काय बोलायचं आहे हे त्यांच्या लक्षातच येणार नाही. याचे कारण आहे खूप काळ एकटे राहणे. एकटे राहिल्याने किंवा चूप राहिल्याने आपण आपले संभाषण स्नायू गमावून बसतो. आपली बॉडी आणि मेंदू यांचा प्रत्येक भाग हा व्यायाम केल्याने मजबूत बनतो. जेव्हा तुम्ही बोलणार नाहीत तेव्हा तुम्हाला दुसऱ्यांसोबत बोलणे जमणारच नाही. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या कार्यक्रमात जात आहात तर त्याआधी तुम्ही काही गोष्टींचा विचार करून घ्या की तिथे काय बोलायचं आहे लोकांसोबत ते. उदाहरणासाठी तुम्ही तुमच्यासोबत एक डायरी ठेवू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये एक नोट लिहून ठेवणारे ॲप डाउनलोड करू शकता. जेव्हा पण तुम्ही एखाद्या बातमीमध्ये, पुस्तकात किंवा लोकांकडून काही अशा गोष्टी ऐकतात ज्या मजेशीर असतील आणि तुम्हाला पण असे वाटते की त्या गोष्टी दुसऱ्यांना खूप आवडतील, तर तुम्ही त्या लिहून ठेवा. बाहेर कुठेही जायच्या आधी त्या गोष्टी वाचून घ्या आणि मग बाहेर जा. अशा तऱ्हेने तुमच्याकडे बोलण्यासाठी काही टॉपिक तयार होतील. वेळेनुसार तुम्ही इतर लोकांसोबत मिसळायला सुरुवात करणार, त्यावेळी मग तुम्हाला या डायरीची गरज नाही लागणार आणि तुम्ही स्वतःहून लोकांसोबत बोलायला सुरुवात करणार. Number 3, if you are not confident, just act confident. बहुतेक वेळा introvert जेव्हा बाहेर जातात तेव्हा त्यांना स्वतःवर कॉन्फिडन्स नसतो की ते चांगल्या प्रकारे बोलू शकतील की नाही. तर कॉन्फिडन्सचा एक सोपं रहस्य आहे, fake it till you make it. फक्त नाटक करत राहा, कोणालाच हे समजणार नाही की तुम्ही नाटक करत आहात. थ्री इडियट मूवीमध्ये एक खूप चांगली गोष्ट सांगितली गेली आहे ज्याला लोकांनी मस्करीमध्ये घेतले. आपला मेंदू हा खूप मूर्ख आहे, त्याला मूर्खच बनवून ठेवा. जेव्हा पण तुम्हाला कधी भीती वाटेल तेव्हा बोला की ऑल is वेल. या व्यतिरिक्त अजून एक पद्धत आहे कॉन्फिडंट दिसण्याची, ती म्हणजे आपल्या पोश्चरवर लक्ष देणे. रॉबर्ट व्ही पॅटरसन यांनी त्यांचे पुस्तक the 12 rule of life यामध्ये पहिला रूल सांगितला आहे, walk with your shoulder back. कंबर सरळ करून आणि खांदे मागे करून सरळ चला. सोबतच आपल्या श्वास घेण्याच्या स्टाईलवर पण फोकस करा. जेव्हा तुम्ही घाबरलेले असता किंवा निराश असता तेव्हा तुम्ही छातीमधून श्वास घ्यायला सुरुवात करता, पोटामधून नाही. जेव्हा तुम्ही आरामदायक असल्याचे फील करता तेव्हा तुम्ही पोटातून श्वास घ्यायला सुरुवात करता. तुम्ही कधी नीट लक्ष देऊन बघा की लहान मुले ही पोटातून श्वास घेतात, कारण की ते नेहमी आरामात असतात. जर तुम्हाला भीती वाटत आहे आणि तुम्ही हे नोटीस केले आहे की तुम्ही छातीतून श्वास घेत आहात, तर तेव्हा पोटातून श्वास घेण्याचा प्रयत्न करा. पुढच्या वेळेस जर तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूमध्ये गेले किंवा लोकांच्या मध्ये गेले तर फक्त आपल्या पोश्चरवर आणि श्वास घेण्याच्या पद्धतीवर फोकस करा.
शक्य झाले तर एखाद्या फेमस पब्लिक स्पीकरचे इंटरव्ह्यू बघा. जेव्हा ते चालतात, बसतात, तेव्हा त्यांच्या पोश्चर काय असतो. तुम्ही या लोकांना फक्त बघूनच खूप काही शिकू शकता. पण कोण गाढव यांना एकदम लक्षपूर्वक बघेल? फक्त तेच लोक बघतात जे खरंच स्वतःला उत्कृष्ट बनवण्याची इच्छा ठेवतात. बॉडी आणि मेंदूमध्ये खूप खोलवर कनेक्शन आहे. जे तुमच्या बॉडीला होईल तेच तुमच्या मेंदूला पण होईल आणि जे तुमच्या मेंदूला होईल तेच तुमच्या बॉडीला पण होईल. जर तुमचे शरीर आजारी आहे तर तुमचा मूड आपोआप खराब होईल आणि जर तुमचा मूड खराब आहे तर तुम्ही कोपऱ्यात डोकं पकडून बसून राहाल. त्यामुळेच तुमच्या मेंदूमध्ये स्वतःला कॉन्फिडंट असल्याची जाणीव करण्यासाठी आपल्या पोश्चरवरती आवर्जून लक्ष द्या, कारण की जेव्हा तुमची बॉडी लँग्वेज बदलेल तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये कॉन्फिडन्स आपोआप तयार व्हायला लागेल. वेळेसोबत ही तुमची सवय बनून जाईल आणि म्हणूनच fake it till you make it. Number 4, see things as an opportunity, not as a threat. Introvert बोलण्याच्या संधीला एका धोक्याप्रमाणे बघतात. जेव्हा पण त्यांना सर्वांसमोर भाषण देण्यासाठी बोलवले जाते किंवा त्यांना तोंडी परीक्षा देण्यासाठी शिक्षकांपुढे जावे लागते, तेव्हा त्यांच्या डोक्यात एकच विचार येतो, कुठे अडकून पडलो यार. सर्वात पहिली गोष्ट, या अशा परिस्थितीत विचार करणे बंद करा. तुम्ही जितका जास्त विचार करणार तुम्हाला तितकीच जास्त भीती वाटणार. विचार करणे बंद करण्यासाठी तुम्ही टंग ट्विस्टरचा वापर करू शकता. दुसरे, तुम्ही या बोलण्याच्या संधीला अशा प्रकारे बघा की तुम्ही तुमच्या मतांना दुसऱ्यांसमोर आणून ठेवणार आहात. तुम्ही जगाला सांगणार आहात की तुम्ही काय विचार करता आणि हे जग तुमच्या बोलण्याला पात्र ठरेल. ठीक आहे, पण तुम्ही असा विचार नका करू की हे मी कुठे अडकून पडलोय, काय अडचण आली आहे यार. Number 5, make a daily habit of communicating with strangers. हे खूप महत्त्वाचे आहे. introvert लोकांना कम्फर्ट झोनमध्ये राहण्याची सवय असते. त्यांना घराच्या बाहेर निघायचंच नसतं आणि नाही त्यांना एखाद्या पार्टीमध्ये जाऊन नवीन मित्र बनवायला आवडतं. जर तुम्ही सुद्धा या अशा लोकांपैकी असाल आणि तरीसुद्धा तुमच्या कम्युनिकेशन स्किल्सला चांगले बनवू इच्छिता, तर या अडचणीमधून निघण्याचा सोपा मार्ग आहे, अनोळखी लोकांसोबत दररोज बोलत जा. एक माणूस म्हणून आपण सर्वजण अनोळखी व्यक्तींपासून दूर पळण्याचा प्रयत्न करत असतो. का? कारण की आपण एक अशी प्रजाती आहे जी घोळक्यात आणि एकत्र राहत होतो. तर जेव्हा आपण एखाद्या वेगळ्या जातीच्या लोकांना भेटायचो तेव्हा आपला बायोलॉजिकल रिस्पॉन्स लगेच ॲक्टिव्ह होऊन जायचा आणि आपण हे माहिती करून घ्यायचा प्रयत्न करायचो की तो एक मित्र आहे की शत्रू. त्यामुळेच एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत बोलायला सर्वांनाच योग्य वाटत नाही. पण तुम्ही तुमच्या रोजच्या ध्येयामध्ये एक लाईन ही पण ॲड केली की तुम्हाला आज एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत बोलायचे आहे, तर याने तुम्ही तुमचे संभाषण स्नायू डेव्हलप करू शकता आणि तुमच्या बोलण्याच्या भीतीमधून पण बाहेर निघू शकता. जर तुम्हाला हे खालच्या लेवलवरती करायचे आहे तर सरळ एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन किंवा तुमच्या घराच्या जवळ राहणाऱ्या लोकांसोबत बोलणे सुरू करा.
मी दुसऱ्या पॉईंटमध्ये तुम्हाला सांगितले होते नोट्स बनवण्यासाठी, तर त्या नोट्समधून एक असा टॉपिक उचला जो इंटरेस्टिंग असेल आणि तुम्हाला वाटते की समोरच्याला पण त्यात इंटरेस्ट येईल, तर सरळ त्या टॉपिकवर समोरच्यासोबत बोलायला सुरुवात करा. इथे घाबरायची काहीच गरज नाही, कारण तुम्हाला कोणी इथे फाशी देणार नाहीये. अजून एक काम तुम्ही हे करू शकता की तुमच्या शहरात कुठे छोटे मोठे कार्यक्रम होत असतील तर तुम्ही तिथे जाऊ शकता. तिथे तुम्हाला खूप चांगले लोक मिळतील. जर तुम्हाला हे टॉप लेवलवर करायचे असेल तर तुम्ही एक सेल्समॅनची जॉब करू शकता. तुम्हाला माहिती आहे का की फेमस रायटर रॉबर्ट कियोसाकी यांना सुद्धा बोलण्याची भीती वाटायची. त्यामुळे त्यांनी त्यांचा बिझनेस सुरू करण्याआधी 5 वर्षे एका झेरॉक्स कॉर्पोरेशनमध्ये सेल्समनची नोकरी केली होती. या 5 वर्षात त्यांनी जे कम्युनिकेशन, सेलिंग आणि निगोशिएशन स्किल्स शिकल्या त्या आयुष्यभर त्यांच्या कामी आल्या. सोबतच यामुळे त्यांची नकार ऐकण्याची ताकद पण वाढली. तर मित्रांनो, या होत्या त्या कम्युनिकेशन टेक्निक्स ज्या introvert वापरू शकतात त्यांच्या स्किल्सला इम्प्रूव्ह करण्यासाठी. तुम्हाला अजून 5 टिप्स हव्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. नमस्कार.